राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअर साठी मदत करणार नामदार यांची डिजिटल मीडिया संघटनेला ग्वाही राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या लाभाव्यतिरिक्त कला क्रीडा संशोधन क्षेत्रात करिअर करण्याची क्षमता असलेल्या पत्रकारांच्या मुलामुलींना त्या त्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी मदत करण्याची ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कार्य करण्याची तिसऱ्यांदा संधी मिळाल्याबद्दल डिजिटल मीडिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकाऱ्यांनी नामधार दादा पाटील यांच्या कोथरूड येथील निवासस्थानी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या संघटनेच्या कनेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या अधिवेशनात नामदार दादा पाटील यांनी राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअर व विकासावर भर देण्याचे आव्हान करून त्यासाठी विशेष प्रतिष्ठान स्थापन करण्याची सूचना केली होती त्यानुसार राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या प्रतिबिंबित प्रतिष्ठानला आणि विशेषतः पत्रकारांच्या मुलींच्या करिअरसाठी भरीव मदत करण्याची ग्वाही चंद्रकांत दादांनी दिली यावेळी त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देण्यात आली संघटनेचे उपाध्यक्ष सतीश सावंत सचिव महेश कुगावकर पदाधिकारी सूर्यकांत वायकर तेजस राऊत अमोल पाटील खासरे टीव्हीचे संचालक संजय कांबळे अमोल साळुंके बालाजी राजपूत आदी उपस्थित होते मग आपण ट्रस्ट केला आहे त्यातल्या सुविधा वगैरे कारण तर ते सगळं बाळ सगळं तुम्ही पहिली रिक्वायरमेंटची यादी जेव्हा द्या की राजभाऊ राणेच्या मुलीच्या शिक्षणाला आपल्याला एक द्यायचं आहे अशी दर महिन्याला एक यादी करून तेवढे पैसे अँड त्या आजारपणामध्ये पुण्यामध्ये अनेक येत आणि मुंबईमध्ये विकास दोन फ्रीमध्ये करा शेफूट लागेल ते ट्रस्टमधून काढाल तर मुलींच्या शिक्षणाची दरवर्षी मध्ये यादी करा फी माफ झाली त्या व्यतिरिक्त मुलीनं बरंच काय हवं असतं लॅपटॉपवर हवं असत कुठे खेळात ती आहे ते कधी रणत घ्यायची असते तर दर तीन वेळेस